अरेंज मॅरेज भाग 13 with Extra love. Rakesh म्हणतो, तसं नाही ग, घरोघरी मातीच्या चुली आणि हे चॅरिटी मॉमने सुरू केली आहे. मी तर फक्त तिचा वारसा चालवतोय. आराध्या म्हणते, अगदी मस्त. आपण घरी कधी जायचं? राकेश म्हणतो, बोर होतंय ना, थोड्या वेळात जाऊ. त्या लोकांनी आपल्यासाठी लंच अरेंज केलंय ना, तितकं करावं लागेल, नाहीतर त्यांना वाईट वाटेल, मग निघूयात. आराध्या म्हणते, ओके डन. आराध्याला त्याचा अभिमान वाटत होता. ती त्याला आधी फक्त एक चिडका बिझनेसमॅन समजायची, पण आता त्याचे किती पेहुले होते. कधी काळजी करणारा, कधी ओरडणारा, तर कधी सामाजिक जिम्मेदारी जपणारा. फक्त प्रेम ते त्याला जमत नव्हतं. पण तिनेही अगदी प्रतिज्ञा घेतलेली की त्याच्या हृदयात प्रेम ती जागवणारच. ती दोघं लंचसाठी गेली. पटापट त्यांनी लंचसाठी बसले. तसंही तिला जाम भूक लागली होती. ती लहान लेकरासारखी खात होती, तर राकेश त्याच्या डिसेंटपणा जपत त्याचं लक्ष थोडं थोडं तिच्याकडे जात होतं. त्यामुळे त्याला तिचं हसू येत होतं, तर ती त्याच्याकडे क्षणभरही पाहत नव्हती. लंच झालं तर ती उठायला लागली, तर त्याने तिला थांबवायला लावलं. राकेश म्हणतो, एक मिनिट आराध्या. तो तिला पाहत बोलला. आराध्या म्हणते, आता काय झालं? राकेश म्हणतो, ते ओठाला भाताची कण लागली तुझ्या. आराध्या म्हणते, कुठे? इथे खाली की वरती? ॲक्च्युली ते सेंटरमध्ये लागलं होतं, ते त्याला सांगता येत नव्हतं. राकेश म्हणतो, वेट, मी क्लिअर करतो. उसको भी तो उसका इंतजार था. तो तिच्या शेजारी येऊन बसला आणि त्याचा हात तिच्या ओठांवर फिरवला. ते कण निघून गेले, पण तिच्या ओठाला त्याचा बोटाचा झालेला स्पर्श, एक वेगळीच जादू होती त्याच्यात. तो उठला तितक्यात ती बोलली. आराध्या म्हणते, thanks mister Deshpande. Rakesh म्हणतो, चल निघायला हवं. आराध्या म्हणते, चला. राकेश गाडीमध्ये बसला, तीही बसली. ते घरी येण्यासाठी निघाले. आता त्यांनी अर्धा तास पार केला होता. तितक्यात राकेशला ऑफिसमधून कॉल आला. तिथल्या मॅनेजरचा होता. तो राकेशला एका महत्त्वाच्या साईटसाठी ऑफिसला येण्याबाबत रिक्वेस्ट करीत होता, कारण ती साईट महत्त्वाची होती. त्याचा मूड नव्हता आज ऑफिसला जायचा, पण त्याला तिकडे जावं लागलं. ती सोबत होती. आराध्या म्हणते, काय झालं? राकेश म्हणतो, ऑफिसला जायचं, जरा इम्पॉर्टंट काम आलंय. आराध्या म्हणते, ऐका ना, काहीतरी सॉन्ग वगैरे लावा ना, मला ना बोर होतंय. राकेश म्हणतो, मला त्यातलं काहीही कळत नाही, तुला हवं ते लाव. ती सॉंग्स लावून बघत होती. अजून तिला काहीही आवडलं नव्हतं. तितक्यात एक गाणं लागलं. ती थांबली. ते गाणं आणि तिची सिच्युएशन अगदी सारखीच होती. ती त्याला पाहत पाहत गाणं गुणगुणत होती. तो मात्र गाडीवर लक्ष देत होता. राकेश म्हणतो, काय चाललंय इतकं लाबूड, शांत राहा. आराध्या म्हणते, तुम्हाला वाटतं मी शांत बसेल? रोमॅन्टिक म्युझिक लागलं की शांत बसावंसं वाटत नाही, आणि त्यात हे माझं फेवरेट आहे, सो गप्प राहा तुम्ही.
राकेश म्हणतो, तुझ्या सॉंगसाठी राकेश देशपांडे गप्प बसणार? तुला नाही वाटत तू जास्त बोलत आहे? आराध्या म्हणते, ओ हॅलो मिस्टर देशपांडे, बायकोसमोर चांगले चांगले शांत बसतात, तुम्ही तुमचं the Rakesh Deshpande काय आहे? राकेशला तिचं हसू येत होतं आणि हे सुद्धा कळलं होतं तिला काहीही बोलून फायदा नाही. राकेश म्हणतो, विल सोड ते, ऑफिस आलंय, चल आत. ती दोघं आत गेली. ऑफिसमधली सगळी लोकं त्यांच्याकडे पाहत होती आणि तिला पाहून ती किती सुंदर दिसते आणि किती यंग आहे ही कुजबूज ही सुरू झाली. पण जसं त्याने स्टॉपवर नजर टाकली तशी सगळी लोकं आपापल्या कामाला लागली. तेवढं विश करीत होते. मारिया सुद्धा कामात होती. तिनेही राकेश आणि आराध्याला सोबत पाहिलं. राग आला तिला, पण दाखवून काहीही अर्थ नाही. तिने आराध्याला विश केलं, तिनेही स्माईल दिली आणि ती राकेशबरोबर त्याच्या कॅबिनमध्ये गेली. अगदी सुंदर आणि वेल अटेंडेड कॅबिन होतं ते. फार आवडलं तिला ते. ती इकडे तिकडे फिरून अगदी निरखून त्याचं कॅबिन पाहत होती. तितक्यात बेल वाजली आणि मॅनेजर आत आले. त्यांनी काही फाईल्स त्याला दिल्या, त्याने साईन केल्या. ती अजून फिरत होती. राकेश म्हणतो, झालं का फिरून? हवं तर ते सेम कॅबिन तुला देऊ का बनवून? आराध्या म्हणते, इतकंही छान नाहीये. राकेश म्हणतो, मग असं का बघत आहेस? आराध्या म्हणते, तुम्हाला बघत आहे. राकेश म्हणतो, what? Aaradhya म्हणते, जस्ट जोकिंग. तुमचं झालं तर निघायचं का? राकेश म्हणतो, हो चल, आता बहुतेक 5 वाजले असतील. ती दोघं घरी पोचली. आयन आणि सॅम्युअलने तिथे नव्हते. ती थकली होती. ती सरळ वरती बेडरूममध्ये जायला निघाली. तो मधातच बोलला. राकेश म्हणतो, वरती जात आहेस? तुझं सरप्राईज आहे तिकडे, सो बी रेडी. आराध्या म्हणते, मग तुम्ही पण सोबत चला ना, सोबत बघू काय आहे तर. राकेश म्हणतो, ओके चल. ती दोघंही वरती बेडरूममध्ये जायला निघाली. त्याने डोअर ओपन केलं. त्या दोघांनी पहिलंच पाऊल टाकलं तशा त्यांच्या डोक्यावर गुलाबाच्या पाकळ्या पडल्या. ती अगदी चमकून पाहत होती. तितकंच आश्चर्य त्यालाही होत होतं, कारण राकेशने त्या दोघांना फक्त रूम गुलाबाच्या पाकळ्यांनी डेकोरेट करायला लावली होती, पण समोर असं काही होईल त्याला वाटलं नसेल. ती रूम अगदी हनीमून शूट सारखं वाटत होती. ते आत जाताना प्रत्येक पावलावर हार्ट शेपमध्ये गुलाब पाकळ्या होत्या आणि तिच्या चेहऱ्यावर सुद्धा. समोर शेजारील भिंतीवर मोठ्या अक्षरात हे लिहिलेलं होतं, तर समोर बेड सजवलेला होता. ती अगदी अवाक होऊन पाहत होती. तिला आश्चर्य होत होतं, हे राकेशने केलं होतं. How romantic. ती इतकंच बोलली आणि कशाचाही विचार न करता तिने सरळ त्याला मिठी मारली. अगदी त्याला किसच केलं तिने. तो अगदी टक लावून तिला पाहत होता. ती हलकेच त्याला thank you बोलली. त्याला मात्र काहीही समजत नव्हतं तिथे काय होतं, पण का कुणास ठाऊक ती जे करीत होती त्याला ते हवं हवंसं वाटत होतं.
तिला तर एक्साइट होताना पाहून त्याने तिला आवाज दिला. राकेश म्हणतो, इथे शांत बस, तुला आवडलं ना सगळं? आराध्या म्हणते, हो, तुम्ही केलं ना माझ्यासाठी. ती त्याला परत मिठी मारत बोलली. आज ती त्याला मिठी मारत होती, पण त्याला तिला थांबवावंसं वाटत नव्हतं. तितक्यात डोर बेल वाजली. राकेशने डोर ओपन केलं. समोर रॉजर होता. त्याच्या हातात 2 ड्रिंक होत्या. राकेश म्हणतो, काय हे? रॉजर म्हणतो, ते आयन सरांनी पाठवलंय. राकेशने काहीतरी विचार करून नकार दिला. तितक्यात आराध्या मधात आली. आराध्या म्हणते, लेमन ज्यूस आहे ना ह्या, मला हवंय, द्या ते इकडे. तिने रॉजरकडून ते ट्रे घेतला आणि आत आली. त्याने परत त्याच्याकडे पाहिलं. कधीही काहीही न बोलणारा रॉजर मधातच बोलला. रॉजर म्हणतो, sir, that was just lemon juice, nothing. तो निघून गेला. पण त्याला शंका येत होती म्हणून त्याने आधी पिऊन पाहिलं. टेस्ट तर तीच होती. तितक्यात त्याला जरा गरगरल्यासारखं वाटलं. तो बेडवर शांत बसला. तिनेही ते ज्यूस घेतलं, पण त्याला अचानक काय झालं कुणास ठाऊक. तो उठला आणि तिच्याजवळ गेला. ती विंडोकडे पाहत होती. तितक्यात त्याने तिच्या गोऱ्या नितळ पतल्या कमरेतून मागून अचानक हात ठेवला आणि तिला घट्ट मिठी मारली आणि स्वतःचा चेहरा तिच्या मानेत घुसडला. तिचे सिल्की केस, त्यात तो एक हात फिरवत हलकेच बोलू लागला, I love you Aaradhya, I love you so much. आतापर्यंत त्या ड्रिंकचा असर तिच्यावरही झालेला. तीही हळूवार बोलली. आराध्या म्हणते, अहो मला ना माहिती आहे तुम्ही माझ्यावर प्रेम करता, फक्त किती वेळ लपवता. कन्फेस करायला याची वाट पाहत होती. I love you too my love. ती त्याला गालावर, माथ्यावर पॅशनेटली किस करीत बोलत होती. तर त्याला तिला थांबवावं की तिच्यात समावून जावं या विचार तो बेडवर जाऊन बसला. तीही त्याच्या कुशीत शिरली आणि दोघांनीही डोळे मिटले. त्या बेशुईत खूप काही बोलायचं होतं दोघांना, पण डोळे जड झाले होते दोघांचे. एकमेकांच्या कुशीत व्हॅलेंटाईन्स डे मनविला त्यांनी आणि झोपी गेले. त्याच्या कुशीत अगदी स्वर्गसुख अनुभवीत ती झोपी गेलेली. पण सकाळला काय होईल याची चिंता सॅम्युअलला आली. तो गर्लफ्रेंडला भेटून आला, पण आता सकाळी काय होईल याचा विचार करून जीव जात होता त्याचा. शेवटी आज केलेला उद्योग त्याच्या बॉसला मुळीच आवडणार नव्हता ना. आयन आपलं त्याच्या एकट्याच्या पार्टीत बिझी होता. अकेला पंची आहे तो, मग काय करणार बिचारा. राकेश ही तिला मिठीत घेऊन होता. मिणमित्या कॅन्डल्सचा मंद प्रकाश आणि सोबत गुलाबा पाकळ्या, सुगंध आणि सोबत राकेशची मिठी, अगदी कहर झालेला आता तर. पण ती झोपेत होती. काश ती जागी असती, मोमेंट तर जाम भारी होता. तोही कधी नव्हे ते त्या नशेतच सही त्याने त्याचं प्रेम व्यक्त केलं होतं. पण दुसऱ्या दिवशीच काय आठवेल का त्यांना ती रात्र परत. रात्र संपता संपता तो प्रश्नही विसरून गेला. सकाळचे 8 वाजले. अजून दोघेही एकमेकांच्या मिठीतच होते. जाग अजूनही आलेली नव्हती. उशीर झालेला दोघांना पण. बहुतेक डोळ्यातून झोप आणि स्वप्न कदाचित गेली नसणार. अचानक राकेशचा मोबाईल वाजू लागला आणि दोघांचीही झोप मोड झाली.
राकेशने डोळे उघडले. ती उठली, पण अजून डोळे मिटलेलेच होते. फोन रिसीव्ह करायचा होता, पण त्याचं लक्ष तर तिच्या बंद डोळ्याकडे होतं. खूप सुंदर दिसत होती ती, पण ह्या सगळ्यात डोकं खूप दुखत होतं त्याचं. पण नजर ती दुसरीकडे वळत नव्हती. त्यावर तिचे ओठ लाल चुटूक आणि तेही दिल खेचक. इच्छाच नव्हती होत त्याची उठून फोन घ्यायची. त्यावर हाही विचार येत होता की आराध्या सगळं रात्रीचं आठवण येईल तर ती काय रिएक्ट करेल, कारण कालचा तो बालिशपणा तो नाही विसरला होता. तिने मोबाईलच्या आवाजाने डोळे उघडले आणि अगदी लाजून गेली. ती त्याच्या मिठीत होती हे खरं आहे का, इतकाच विचार तिच्या मनात आला आणि खरं वाटावं म्हणून तिने स्वतःलाच पिंच केलं आणि स्वतःच ओरडली. हलकंच आऊच होते ते. त्याची मात्र तंद्रीभंग झाली. त्याने तिच्या ओठांवर असलेली नजर दुसरीकडे केली आणि तिला हळूच हाताने उचलले आणि स्वतःच्या मिठीतून वेगळं केलं आणि तिच्या शेजारी उठून बसला. तीही लाजता लाजता बोलली, आहो तुमचा फोन वाजतोय. तिचंही डोकं त्याच्यासारखंच भणभणत होतं. तिने डोक्याला हात लावला. त्याचं लक्ष होतंच तिच्याकडे. राकेश तिच्या प्रश्नाने गोंधळला होता. त्याला कळून चुकलं होतं आयनने रात्रीला दिलेल्या ड्रिंकमध्ये काहीतरी मिसळून म्हणून, कारण तिच्या चेहऱ्यावरही ताण जरा जरा जाणवत होता. राकेश म्हणतो, आवरून घे, मी टॅबलेट पाठवितो तुझ्यासाठी. डोकं भारी झालंय ना तुझं? आराध्या म्हणते, तुम्हाला कसं कळलं माझं डोकं दुखतंय म्हणून? राकेश म्हणतो, कालच्या ड्रिंकमध्ये काहीतरी होतं, मलाही तसंच जाणवत आहे. ते सोड, तू आवर, मी टॅबलेट पाठवतो. त्याने मोबाईल हाती घेतला आणि तो रूमच्या बाहेर निघून गेला. तीही आवरायला गेली, पण तिची आज बाथ घ्यायची इच्छा नव्हती, कारण त्याच्या मिठी आणि त्यामुळे त्याचा झालेला स्पर्श तिला अजूनही फील होत होता. पण नेमकं काय झालं रात्री ते मात्र आठवत नव्हतं. तिने मन नसताना शॉवर सुरू केलं आणि त्याच्या खाली उभी झाली. ती हलकेच त्या शॉवरमध्ये भिजत होती आणि गाणं गुणगुणत होती. हातात पाणी घेऊन ते बेधुंदपणे इकडे तिकडे फेकत होती. कधी स्वतःलाच मिठी मारत होती आणि कधी त्यात तिला राकेश असल्याचा भास बी होत होता. रात का नशा अभी आख से गया नहीं. राकेश खाली आला होता. सॅमुअल आणि आयन ब्रेकफास्ट करीत होते. सॅमुअलचं लक्ष गेलं आणि त्याला ठसकाच बसला. राकेश बोलायला लागला. राकेश म्हणतो, तुला बघून वाटतंय कालचा प्लॅन तुझाही होता, तेव्हाच मला पाहताच ठसका बसला नाही का सॅम? तो दोघांकडेही रागाने पाहत होता. आयन म्हणतो, भाई इतक्या लवकर उठलास तू? काही काम होतं का? राकेश म्हणतो, टॉपिक चेंज नको करू. सो मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर अजून आलेलं नाही. शांतता पसरली सगळीकडे. तिकडे अजूनही गुणगुणणं सुरूच होतं.
बस इतना सा जीना हो मिलन की जब घडी मिले. ती गुणगुणतच होती की तिचा पाय मुरपडला आणि ती जोरात खाली पडली. तशी ती जोरात ओरडली. तिचा आवाज खाली पण आला. तसा राकेश, आयन आणि सॅम्युअल धावतच त्याच्या बेडरूममध्ये निघाले. ती अगदी विवळत होती. ते बेडरूममध्ये आले. ती आत नव्हती. त्याने तिला आवाज दिला. आराध्या रडत दमखात हळूच बोलली. आराध्या म्हणते, माझा पाय मुरगळलाय मिस्टर देशपांडे. ती बोलता बोलताच गप्प झाली. आयन आणि सॅम्युअलला सिच्युएशन कळाली होती. ते रूमच्या बाहेर पडले. राकेश म्हणतो, आयन कॉल the doctor. त्याने नजरेनेच होकार दिला आणि ते दोघं बाहेर निघून गेले. राकेश म्हणतो, आराध्या कूल डाऊन, येतोय मी आत, रडू नको. रडायचं काय? ती शहारली होती. ती काहीच बोलली नाही. तिने आतमधच बाथरूम लॉक केलं होतं, पण आता उठता येत नव्हतं. त्याने बाथरूम ही फिंगर लॉकनेच ओपन केलं. ती पायाला पकडून खाली बसलेली होती. ओली झाल्यामुळे साडी पूर्ण अंगाला चिपकली होती. तिचे ते लालबुंद ओठ, त्यावर पाण्याची थेंब हिऱ्याच्या खड्याप्रमाणे चमकत होते. तिचे ते सिल्की केस तिच्या गोऱ्या चेहऱ्यावर आले होते आणि त्यातून टपटप पाण्याची थेंब वाहत होती आणि त्यावर एकमेकांना तसं पाहून लाजलेली ती, तिचे डोळे अलगद खाली झुकले. पण त्या सगळ्यात तिच्या डोळ्यात येणाऱ्या पाण्याने त्याला त्या सौंदर्यावरून नजर हटविण्यास भाग पाडले. तो तिच्या जवळ गेला आणि त्याने तिला कमरेत उचलले. त्या दुखण्यातही तिला त्याचा स्पर्श वेडावून गेला. ते गाणं परत सुरू झाल्यासारखं झालं. हो रात का नशा अभी आग से गया नहीं. त्याने एका हाताने तिचे डोळे पुसले. तो तिच्या गोऱ्या नितळ कमरेला घट्ट पकडून होता आणि लाजून तिने डोळे मिटले होते. त्याने तिला बाहेर आणलं तरीही डोळे मिटलेच होते तिचे. राकेश म्हणतो, डॉक्टर येतील थोड्याच वेळात, तुला कपडे चेंज करावे लागतील. अजून एक धक्का. आराध्या म्हणते, पण मला उभं राहता येणार नाही ना. तिला लाज आलेली, पण पर्याय नव्हता. राकेश म्हणतो, don't worry, I will help you. हा टॉवेल घे आणि अंग पुसून घे, मी काहीतरी आणतो तुला घालायला. तो तिच्या कम्बॉर्डकडे जायला वळला. ती मात्र अजूनही त्याच्या शब्दात गुंतली होती. तो जवळ आला. त्याच्या हातात एक सिल्कचा गाऊन होता आणि सोबत तिचे इनरवेअर्स पण होते. तिला लाजल्यासारखं झालं. त्याने तिचे कपडे तिच्या समोर ठेवले आणि दुसरीकडे वळला. राकेश म्हणतो, हे घालायला त्रास नाही होणार तुला, पटकन घाल आणि काही मदत लागली तर सांग. तो बहुतेक 4 लेयर असलेला गाऊन होता. त्यात कसली अडचण? तिने मान डोकावली आणि तो गाऊन घातला. तोच त्याने तिला परत विचारलं. राकेश म्हणतो, झालं का? आराध्या म्हणते, हो. राकेश म्हणतो, तू आराम कर, मी डॉक्टर किती वेळात येतील विचारून आलोच. तो खाली तर समोरून डॉक्टर येत होते. तसं आयनही घाईतच त्यांना वरती घेऊन येऊ लागला. डॉक्टर, राकेश आणि आयन बेडरूममध्ये आले. ती जरा बेडवर लेटली होती. डॉक्टरांनी तिला चेक केलं. पाय मुरटल्यामुळे डॉक्टरांनी तिला काही क्रीम लिहून दिल्या आणि दुखणं कमी होईस तर पायावर जोर द्यायला मनाई केली. ते निघून गेले. तो तिच्या शेजारी बसलेला होता.
राकेश म्हणतो, बेडला टेकून बस, मी क्रीम लावून देतो. How romantic. तो तिच्या पायाला क्रीम लावून देणार. आराध्याला ते जरा ठीक नाही वाटलं. आराध्या म्हणते, नाही असू द्या, मी लावते स्वतःच. राकेश म्हणतो, एकदा सांगितलेलं कळत नाही का? आराध्या म्हणते, चिडता कशाला? राकेश म्हणतो, तुला काय वाटतं काय करावं? आराध्या म्हणते, बरं सॉरी. राकेश म्हणतो, कशी काय पडलीस? आराध्याच्या समोर मगाचा प्रसंग तरडला. कशी ती त्याच्या मिठीत असल्याचा तिला भास झाला आणि ती अगदी लाजून गेली. ते त्यालाही जाणवलं की ती लाजली म्हणून. राकेश म्हणतो, आराध्या ठीक आहेस ना तू? नाही म्हणजे सांगशील का काय झालं तर? आराध्या म्हणते, काही नाही, ते चुकून पाय मुरगळला, त्याचं बोलता बोलता मलम लावून झालं होतं. राकेश म्हणतो, बरं तू रेस्ट कर, मी खाली आहे, काही वाटलं तर कॉल कर, ब्रेकफास्ट पाठवतो वरती तुझा. तिने मान डोकावली. तो बेडरूममधून बाहेर पडला. ती तो जाईस्तोवर त्याच्याकडे पाहत होती. तिला असं वाटत होतं की कायम तो तिच्या समोर बसलेला असावा. तेच तुम सामने यूं ही बैठे रहो और जमी रुक जाए. पण तो निघून गेला होता. आता खरी क्लास आयन आणि सॅम्युअलची होती. राकेशने रॉजरला आराध्यासाठी ब्रेकफास्ट पाठवायला सांगितलं आणि त्याने आयनला कॉल केला. तो त्याच्या रूममध्ये होता. काही वेळातच तो आणि सॅम्युअल त्याच्याकडे आले. राकेश म्हणतो, मला तुझ्याशी काही पर्सनल बोलायचं आहे आयन. सॅम्युअल स्वतःच तिथून निघून गेला. आयन म्हणतो, I am sorry भाई, पण माझा काहीही चुकीचा इरादा नव्हता, तू समजून घे ना. राकेश म्हणतो, तुला काय वाटतं आयन, मला आराध्या आवडत नाही की मी स्वतःहून तिच्या दूर असतो? जर तू असा विचार करत असशील तर तू साफ चुकीचा आहे. अरे ती मला जीवापाड आवडते, पण रिझन आहे आयन. रिझन म्हणून तिला दूर ठेवलंय मी माझ्या, कारण तिला काही झालेलं मी सहन नाही होणार आणि तूही हे समजून घे शेवटचं. आयन म्हणतो, भाई तुला मला सांगावं लागणार काय झालंय असं. राकेश म्हणतो, आराध्या आत आहेस ना तू, काय झालंय? शेवटी कोणतं रिझन असेल राकेशचं की तो आराध्याला स्वतःपासून दूर ठेवतोय? त्याचं प्रेम असून सुद्धा तो तिच्याजवळ व्यक्त का करत नाही आहे? तर पाहूया राकेशचं रिझन काय असेल ते पुढील भागात.